आणि आजी माजी आमदार साहेब, राष्ट्रवादी P R P P R पीचे मुक्ताईनगर तालुक्याचे अध्यक्ष, मेहूनचे सरपंच आदरणीय संजय भाऊ इंगळे, युवा तालुका अध्यक्ष आणि सर्व पार पी आर पीचे मुक्ताईनगर तालुक्यातील कार्यकर्ते. मित्रांनो, या ठिकाणी मी फक्त दोन मिनिटं घेणार आहे, कादर कारण आदरणीय साहेबांना या ठिकाणाहून पुढे जायचं आहे. मित्रांनो, आपण सर्वांना माहिती आहे की पूर्वी भारतीय जनता पार्टी जनसंघातून पैदा झाली आणि भारतीय जनता पार्टीचं नाव या ठिकाणी हिंदू मुसलमानांमध्ये दंगली घडून, या देशामध्ये हिंदू मुसलमानांच्या कतली करून या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं नाव होतं भारत जलाओ पार्टी. भारतीय जनता पार्टी नाव नसून भारत जलाओ पार्टी या देशामध्ये नाव निर्माण झालं. त्यानंतर या जळगाव जिल्ह्यामध्ये माजी खासदार वायजी महाजन सर यांनी जो भ्रष्टाचार केला संपूर्ण देशाने पाहिला, तेव्हा भ्रष्टाचार बढाओ पार्टी अशा पद्धतीने या जिल्ह्यामध्ये नाव निर्माण झालं. एटी नाना पाटीलने यांच्या माध्यमातून या जळगाव जिल्ह्यामध्ये बिभत्सता बढाव पार्टी अशा पद्धतीचं नाव निर्माण झालं. परंतु अलीकडच्या काळामध्ये या देशामध्ये भोपाळमध्ये प्रज्ञा सिंग ठाकूर यांना तिकीट देऊन भारतीय जनता पार्टीने या देशामध्ये दाखवून दिलं की या पार्टीचं नाव देशद्रोही जनता पार्टी, आतंकवादी जनता पार्टी, दहशतवादी जनता पार्टी अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी नाव आहे. आम्ही संत तुकाराम महाराज पाहिले, आम्ही संत कबीर पाहिले, आम्ही संत गाडगे पाहिले पाहिले परंतु भगवा घालून वरतून भगवे न खालतून नागवे असे लोक या देशामध्ये आम्ही पाहिले नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी या लोकांचं सगळीकडे सुरू आहे. एकीकडे या ठिकाणी म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं भारतीय संविधान आम्ही बदलवून टाकू, एकीकडे म्हणतात की एससींचं आरक्षण संपवून टाकू, एसटींचं आरक्षण संपवून टाकू, ओबीसींचं आरक्षण संपवून टाकू, मराठ्यांना आरक्षण देणार नाही, मुस्लिमांना आरक्षण देणार नाही, धनगरांना आरक्षण देणार नाही, या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना आम्ही मारू मरू देऊ, कामगारांना देशोधडीला लावू, असं धोरण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सुरू आहे. आणि म्हणून सगळीकडे दहशतवाद निर्माण करून या देशामध्ये आठ लाख ते तुकडे केले, तुकडे तुकडे करून त्याला मारून टाकलं. रोहित वेमुला आमचा दलित समाजाचा माणूस त्याला मारून टाकलं. खैरलांजीमध्ये आमच्या भीमसैनिकांवरती अन्याय अत्याचार केले. तुम्ही कोणाला मतदान करणार आहात मित्रांनो? ज्यांनी महात्मा गांधींचा खून केला त्यांना तुम्ही मतदान करणार आहात का? ज्यांनी आमची मासाहेब राष्ट्रमाता जिजाऊ, आमचे छत्रपती शिवाजी महाराज, आमच्या छत्रपती संभाजी राजांना दारुड्या म्हटलं, त्या लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का? हा मला तुम्हाला आमचा सवाल आहे मित्रांनो. आणि म्हणून या ठिकाणी जे देशामध्ये हालात निर्माण झालेले आहेत या साध्वी प्रज्ञासिंग ठाकूरच्या माध्यमातून, त्याच्यावर एका शायरने म्हटलं आहे की सुबह की धूप को ये रात बना सकते हैं, सुबह की धूप को ये रात बना सकते हैं, हर तरफ ये जंग के हालात बना सकते हैं, इनकी सियासत पे भरोसा न करो दोस्तों, ये हर तरफ एक नया गुजरात बना सकते हैं. नाथा भाऊ थापा भाऊ काय केलं नाथा भाऊ मुक्ताई मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये? भोसरीची जमीन खाल्ली भोसडीच्याने गोचडीच्याने. काय केलं नाथा भाऊंनी? अरे माझ्या विरुद्ध या वरणगावची लोकसंख्या भुसावळ तालुक्यातलं पन्नास हजार लोकसंख्या आहे. माझी पत्नी पंचायत समितीमध्ये निवडणुकीला उभी होती. पस्तीस वर्षामध्ये नाथा भाऊंना कोणी पाडलं नाही. स्मृती इराणींनी माझ्या विरुद्ध सभा घेतल्या, नाथा भाऊंनी दहा सभा घेतल्या आणि माझ्या विरुद्ध सांगितलं की जगन सुरळे निवडणुकीत पाडा. अरे मी छोटा कार्यकर्ता, परंतु तीस वर्षाची सत्ता उलटवून लावली आणि माझ्या पत्नीला पंचायत समिती सदस्य केलं, जिल्हा परिषद सदस्य केलं. आणि या ठिकाणी वरणगावच्या नगराध्यक्ष बाईंना पाडल्यानंतर वरणगावचीच नगरपालिका करून टाकली या पठ्ठ्याने. आज माझी पत्नी भुसावळची नगरसेविका आहे. सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टी, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाला तुम्ही ताकद द्या, तुम्ही शक्ती द्या, आशीर्वाद द्या. अरे डॉक्टर उल्हासराव पाटील साहेब असा चमत्कार करून टाकतील, या भ्रष्टाचारी नाथाभाऊला तुमच्या पायावरती नमस्कार करायला लावतील. फक्त तुमची ताकद, तुमची शक्ती, तुमचा आशीर्वाद द्या. एवढं बोलून या ठिकाणी थांबतो, कारण आदरणीय चव्हाण साहेबांना या ठिकाणी जायचंय. आता जाता जाता हे बजरंग दलाचे लोक म्हणतात, बजरंग दलाचे लोक, विश्व हिंदू परिषदेचे लोक म्हणतात कि बोले इस देश में जो अणु बॉम्ब बनाया वो बॉम्ब हिंदू बॉम्ब है. अरे एक ए पी जे अब्दुल कलाम राष्ट्रपति ने बनाया हुआ बॉम्ब, ये हिंदू बॉम्ब कैसा हो सकता है? अरे हिंदू बॉम्ब भी नहीं है, ये मुसलमान बॉम्ब भी नहीं है, इस देश की तमाम एक सौ तीस करोड़ करोड़ भारतीय जनता की रक्षा के लिए बनाया हमारे राष्ट्रपति ए पी जे अब्दुल कलाम साहब ने बनाया हुआ अणुबम, ये भारतीय बॉम्ब है. इस तरीके से हमारे देश के अंदर ये नाथा भाऊ, ये गुलाबराव, ये सब लोग बोलते हैं कि बोले यहाँ के मुसलमान लोग यहाँ का पानी पीते, यहाँ का खाना खाते और इस देश से गद्दारी करते. अरे देश से गद्दारी नहीं करते. मुसलमान जब भी धरती माँ को चूमता है तो पांच बार नमाज पढ़ता है. ये देशभक्त हमारे मुसलमान है. इतना ही नहीं है तो मुसलमान लोगों ने कारगिल में तीस सत्तर टक्के अपनी जान गंवा करके इस देश को आजादी मिला करके दिया, और आप कहते हो कि मुसलमान देश का गद्दार, देश का दुश्मन है. अरे शहीद टीपू सुल्तान हंसते हंसते इस देश के लिए शहीद हो गया, फिर भी तुम कहते हो पवित्र कुरान में लिखा है कि जब मुसलमान मरते हैं तो धरती माँ कहती है कि आजा बेटा मेरी कोख में समा जा. मरने के बाद भी मुसलमान इस देश के ऊपर प्यार करता है. और नाथा भाऊ थापा भाऊ तुम कहते हो कि देशद्रोही है, आतंकवादी है. इस तरीके से दोस्तों आप सभी को विचार करना है कि हम सभी को यहाँ पर, आप सर्वांना माझी विनंती आहे की ज्यांनी हिंदू मुसलमानांच्या रक्ताने लाल झालेलं हे कमळ, दलितांच्या रक्ताने लाल झालेलं हे कमळ, आमच्या बहुजनांच्या रक्ताने लाल झालेलं हे कमळ, अरे घ्या छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार हातात आणि छाटून टाका या कमळला. हा संदेश देण्यासाठी या ठिकाणी थांबतो. जय काँग्रेस, चव्हाण साहब आगे बढ़ो, जय राष्ट्रवादी, जय पीआरपी, जय संविधान, जय जिजाऊ, जय भीम.
जळगाव जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष मान्य रवींद्र भैया.
आजच्या या सभेचे सन्माननीय अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आमचे ज्येष्ठ सहकारी, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकजी चव्हाण साहेब, आपले उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस रिपाई गटाचे अधिकृत उमेदवार आदरणीय डॉक्टर उल्हास पाटील साहेब, माजी आमदार आदरणीय शिरीषदादा, शेजारच्या बुलढाणा येथून आलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नाजीरभाई, आदरणीय जमादारजी, मधुकर कारखाना चेअरमन आदरणीय शरदजी महाजन, या व्यासपीठावर असलेले आदरणीय जी एन बापूजी, संजय दादा गरुड, महिला अध्यक्ष सावकारेताई.